विरुणी गोचीड अशुद्ध काय सेविते. ज्ञान आहे पण चांगलं खाण्याचं ज्ञान कोणाला? गोचिडा. बेडूक गाळातच राहतोय पण फुलाचा सुगंध घेऊ शकत का? जवळ आहे पण ज्ञान ज्ञान असल्याशिवाय जीवनातला खरा आनंद प्राप्त होत नाही. आणि ज्याला ज्ञान झालंय, जगामध्ये शंभर पैकी नव्वद केशी असले, ज्ञान आला की मी येतो, मी आला की अहंकार, अहंकार आला की ज्ञानाचा सत्यानाश, अहंकाराची प्राप्ती आणि जीवनाची अधोगती. विठ्ठल मीचा उदय ज्ञानाचा नाश. आणि आता उलट वाक्य आहे का? ज्ञानाचा उदय मीचा नाश, मीचा नाश अहंकाराचा सत्यानाश, अहंकाराचा सत्यानाश ज्ञानाची प्राप्ती, आणि ज्ञानाची प्राप्ती तर सुखाची सद्गती. विठ्ठल. काय माझ्या महाराजांचं वैभव मायबा. राजघराण्यात जन्म घेतलाय, जन्मताच आईनं नाव ठेवलंय अमरसिंह. काय आई भाग्यवान असेल ह्या कर्जतची माता, तिचं नाव चंद्रभागा. गोंडस मुलगा जन्माला आला, नाव अमरसिंह ठेवलं मायबाप. राजघराणं होतं, राजघराणं. छत्रपती शिवाजी महाराज, लोकांना माहित नाही अजून, महाराष्ट्रावर प्रसार नाही पण मी करतोय. छत्रपती शिवाजी महाराज हा महाराष्ट्राचा राजा होता आणि अध्यात्माचा राजा सद्गुरू गोदडनाथ महाराज एकाच वंशातले. एक वंश एक. शिवाजी महाराजांचं नाव आज जगाच्या कान्याकोपऱ्यात आहे, पण महाराजांची तेवढी अनुभूती आज जगामध्ये नाही. पण महाराजांच्या कृपेने मी महाराष्ट्रभर महाराजांचा प्रचार प्रसार करतोय. एकाच वंशातले महात्मे आणि त्या वंशातली मूळ स्त्री, तिचं नाव संत मीराबाई. सामान्य ताकद आहे मीराबाईसाठी.
घेतो वीस प्याला.
विष पेलं देवानं, काय स्त्रीची ताकद आहे. लोकांना किंमत कळाली ना तर स्त्रीची शक्ती सामान्य नाही. लोक स्वार्थी झाले, स्वार्थी. स्त्रीची किंमतच कळाली नाही. मी एका गावात कीर्तन गेलो आणि एक जण बायकोला घेऊन पाया पडायला. मला कशाला पाय पडा? नाही नाही, माऊलीसारखे तुमच्यावर जशी महाराजांची कृपा झाली आमच्यावर थोडी पराव. पाया पडलं आणि तीनशे रुपये दिले, मला काही हे नाही दिसलं, खिशात घातलं. आणि त्यांनी बोलायला सुरुवात केली, महाराज जय हरी. मी म्हणलं जय हरी. ते मला महाराज माझी बायको. मी म्हणलं बोर. ते मला गरोदर आहे. मी म्हणलं बोर. तुमच्याकडे तीनशे आहेत. मी म्हणलं बर. मग सांगा ना पोरगा होईन का पोरगी?
तीनशे. आता मला पोरगा आणि पोरी कळा, मी काय गोतनाथ महाराज आहे? महाराजांना कळतं बा स्त्रीचा खूप केला पुरुष महात्म्याची ताकद आहे. आणि आम्हाला जर पोरगा आणि पोरगी कळाला असतं तर आम्ही दररोज एका बोंबलं फिरलो असतो. मी बी दमकून सांगू दिलं ह्याच्या मनात नेमकं काय. मी बी म्हणलं पोरगाच होणार. ते माझ्या पुढचं आगाव नेलं त्यांनी बाह्याच मागं सारला, पोरगा नाही झाल्या. मी म्हणलं पोरगी नक्की होणार. मुलगा असला काय मुलगी असली काय, गोतानाथ महाराजांचा जन्म आहे. ती स्त्री मीराबाई स्त्रीच होती ना. धर्माच्या मंडपाखाली आलं एक वाक्य एका कीर्तनात आलेल्या तमाम माझ्या माऊल्यांनो, आज पुरुषांपेक्षा दहा टक्के माझ्या माता माऊल्यांची संख्या जास्त आहे. सप्त्याचा जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के मंडप महिला मंडळाने व्यापलाय. स्त्रीची शक्ती सामान्य. एक वाक्य आहे, मुलीला जगू द्या मुलाच्या समान आणि वाचवा मुलीचा प्राण. मुलगीच आहे भारतीय संस्कृतीची शान. अरे मुलगीच ठेवते आई बापाच्या कष्टाची जाण, म्हणून मुलीच्याच पोटी जन्माला येतील गोदनाथ भगवान. महाराजांना आणायचं असेल तर अगोदर चंद्रभागा माता आली पाहिजे. काय भाग्यवान माता जिच्या पोटी रत्न जन्माला आलं, नाव अमरशे ठेवलं मायबाप.